आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
अखेर ते एक कोटी गेले कुठे, असा संतप्त सवाल उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांनी जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांना विचारला आहे. भास्कर आंबेकर हे सन दोन हजार सहामध्ये जालना नगरपालिकेचे अध्यक्ष होते आणि त्यावेळी त्यांनी मोतीबागेजवळ असलेल्या नगरपालिकेच्या विश्रामगृहाच्या समोर बांधकाम करण्यासाठी, सभागृह बांधण्यासाठी एक कोटी रुपयांचा निधी आणला होता. आजही या ठिकाणी पाया बांधलेला असून उर्वरित बांधकाम झालेले नाही.
तर तुम्हाला वर्षाला याचे निदान पन्नास लाख रुपये मिळाले असते. हा, तुमची एवढी महत्वाची जागा आहे, बरं ते एक कोटी गेले कुठे मग? हाही विषय अनुदान आलं होतं, हे काम सुद्धा पाच पासून बंद आहे. ही बंद पडलेली काम, जी कामं आज सुरू झाली होती आणि ती का बंद आहे, ज्याच्यातून तुम्हाला उत्पन्न मिळतं, नागरिकांना सुद्धा. त्यामध्ये स्वातंत्र्यवीर जलतरण तलाव, आज स्वातंत्र्यवीर जलतरण तलाव एका थोर स्वातंत्र्य सेनानीच्या नावानं हा जलतरण तलाव सुरू केला. मला वाटतं की त्या काळामध्ये मी अध्यक्ष असताना त्याला वर्षाला तुम्हाला दहा लाख रुपये याचं उत्पन्न सुद्धा होत होतं. नागरिकांना व्यायामासाठी, लहान मुलांना सरावासाठी, मुलं राज्यस्तरावर आज स्विमिंग कॉम्पिटिशन मध्ये गेले तलाव आल्यामुळं. हा तलाव सात आठ वर्षापासून बंद आहे, मला वाटतं आठ दहा वर्षापासून बंद आहे. हा का बंद आहे हे सुरू झालं पाहिजे. छत्रपती संभाजी महाराज उद्यानामध्ये आज उद्यानाचा खर्च तिथंच उत्पन्न होऊन तो खर्च निघाला पाहिजे, असं नियोजन दोन हजार पाच मध्ये करून त्या आतमध्ये संगीत कारंजे आपण तयार केले होते. हे संगीत कारंजे गेल्या आठ दहा वर्षापासून बंद आहे. लहान मुलांसाठी आपण तिथं एक झुकझुक गाडी बसवली होती, ही गाडी सुद्धा बंद आहे. अबे, यामुळं सामान्य माणसांनी विरंगुळा म्हणून पाहुणे आले तर कुठं जायचं असा प्रश्न आहे. तिथं शहराच्या सांस्कृतिक वैभवासाठी मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर नाट्यगृह होते. मी दोन हजार एकला नगराध्यक्ष होण्याच्या वर्षी दोन वर्ष आधी ते जीर्ण झाला म्हणून बंद होते. नवीन करायला दहा बारा कोटी लागत होते. की जालना नगर परिषदेचं रूपांतर महानगरपालिकेमध्ये झालं आणि लोकांना एक स्वप्न दाखवलं की महानगरपालिका झाल्यानंतर शहराचा कायापालट होईल आणि लोकांनाही वाटलं होतं साहजिकपणे. पण आज जालना शहर अत्यंत बकाल झालेलं आहे. गेल्या दीड दोन वर्षापासून इथं प्रशासकीय राजवट आहे, इथं लोकनियुक्त बॉडी नाही. आणि या कार्यकाळामध्ये अपेक्षित होतं की जालना शहरामधले आम्ही दोन स्तरावर जे नागरी प्रश्न आहेत त्या प्रश्नांकडे लक्ष वेधलं आणि अशी कामं की जी विकासाशी संबंधित आणि उत्पन्नाशी नगरपालिका महानगरपालिकेची आहेत त्या प्रश्नांकडे जी बंद पडलेली आहेत. उदाहरण, आज या शहरामध्ये अनेकदा पाणी पुरवठा खंडित होतो, तो वीज मंडळाचं बिल दिलं नाही म्हणून. मग वीज मंडळाचं बिल का दिलं नाही तर पैसे नाहीत. मग पैसे जनरेट कसे करायचे? तर आज महात्मा फुले मार्केट या शहरातलं अत्यंत महत्त्वाचं उत्पन्न देणारं जे व्यापारी संकुल होतं, हे व्यापारी संकुल गेले अठरा वर्ष सतरा वर्ष झाले हे पाडलंय आणि यावर पुन्हा उभारणी झाली नाही. जर या ठिकाणी उभारणी झाली असती, दीडशे दुकान झाले असते, एका दुकानाचं दहा हजार भाडं जर मिळालं असतं तर महिन्याला दीड कोटी मिळाले असते आणि फक्त ऐंशी लाख रुपये लाईट बिल आहे. लाईट बिल देऊन ऐंशी लाख रुपये महानगरपालिकेला, नगरपालिका महानगरपालिकेला सुद्धा गेली आठ वर्ष झाले स्वातंत्र्यवीर सावरकर जलतरण गेले आठ वर्षापासून बंद आहे. घनकचरा प्रकल्प शहराच्या स्वच्छतेशी संबंधित विषय दोन हजार पाचला हा प्रकल्प मान्य झाला आणि राज्याच्या पर्यावरण मंडळानं याला निधीसुद्धा दिला. काम सुरू झालं, काही सामान खरेदी केलं, थोड्याफार भिंती वगैरे बांधल्या आणि आता गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून हा प्रकल्प पूर्णत्वास जात नाही. अरे शहरात निर्माण होणारा कचरा, त्या कचऱ्यावर तिथं प्रक्रिया करून ते खत शेतकऱ्यांना मिळालं असतं आणि महानगरपालिकेला उत्पन्न मिळालं असतं. या अशा पद्धतीचे बंद पडलेले प्रोजेक्ट सुरू केले पाहिजे, त्याकडे लक्ष दिलं पाहिजे, ही एक आमची मागणी.